राज्यातील सर्व युवा मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, दिलेले आश्वासन पूर्ण करून कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून द्या अशा प्रकारची मागणी कुठे केली व अजून काय काय मागण्या केल्या हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा, ही बातमी आहे अहिल्यानगर. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी महानगरपालिकेत वेगवेगळ्या विभागांमध्ये आस्थापनावर 6 महिन्यांच्या कार्यकाळाचे प्रशिक्षण घेत आहे. तसेच आमचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी करावे. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार ज्या ठिकाणी काम करत असतील तर त्यांना तिथेच कायमस्वरूपी करू असे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी म्हटले आहे. त्यानुसार प्रशिक्षणार्थीला कायमस्वरूपी करण्यात यावे. 6 महिन्याचे यशस्वी प्रशिक्षण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी करण्यात यावे असे निवेदनात म्हटले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेण्याच्या आदल्या दिवशी केलेल्या भाषणात ladka bhau yojana आणि लाडकी बहीण योजना आणि त्यांना दिलेली आश्वासने यांना प्राथमिकता दिली जाईल असे म्हणून युवक युवतींच्या आशा पल्लवित केल्या. या आशा निराशेत जाऊ न देता युवक युवतींना कायमस्वरूपी नोकरी किंवा रोजगार उपलब्ध करून महाराष्ट्राची उन्नती करावी अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, सर्वच ठिकाणी अशा प्रकारचे निवेदन दिले जात आहे. नेमकं आता शासन या आपल्या बाबतीत कालावधी वाढवतो, कायमस्वरूपी करतो, कोणता निर्णय घेतो येणारा काळच ठरवेल. तरी सर्व मित्रांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.